जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे येथे दंतचिकित्सा शिबिर व पीटी ड्रेसचे वितरण समारंभ. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे येथे स्वातंत्र्यवीर युवा फाउंडेशन व Shri dental clinic implant centre Belhe यांच्या वतीने दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे दोनशे पन्नास विद्यार्थ्यांची तपासणी या शिबिरात करण्यात आली. लहान मुलांमध्ये दात किडण्याचे प्रमाण जास्त असल्याचे dental surgeon doctor Kundalik Awhad यांनी यावेळी सांगितले. त्यांच्यासोबत डॉक्टर सानव पालवे, डॉक्टर वैभव साठे यांनी विद्यार्थी तपासणी कार्यामध्ये त्यांची मदत केली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांना पीटीचा म्हणजे खेळाचा ड्रेस असावा ही संकल्पना शिक्षकांनी मांडली व त्याला दुजोरा देत सुमारे दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना ड्रेसचे वाटप प्रकाश शेअर मार्केट आळेफाटाचे ओनर्स श्री प्रकाश सुदाम पिंगट यांनी स्वतःचे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये खर्च करून सर्व विद्यार्थ्यांना युनिफॉर्म दिला. त्या त्याबद्दल त्यांचाही शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. ज्यावेळी विद्यार्थ्यांनी तो ड्रेस अंगावरती परिधान केला त्यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळा होता. यावेळी मोहन मटाले, प्रदीप शेठ पिंगट, सावकार शेठ पिंगट, गणेश चोरे यांनी मनोगत व्यक्त केली. श्री प्रकाश पिंगट यांनी सत्काराला उत्तर देताना विद्यार्थ्यांना कुठलीही गरज पडल्यास मी सदैव तत्पर असेल असे सांगितले. यावेळी बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, ग्रामपंचायत सदस्य समीर गायकवाड, कमल घोडे, मंदाकिनी नायकोडी, पल्लवी भंडारी, लाईनमन अविनाशजी सोळुंखे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुप्रिया बांगर, सदस्य दादाभाऊ मुलमुले, ईश्वर पिंगट, वैशाली मटाले व सर्व सदस्य, बेल प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका बेलकर मॅडम आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष डुकरे सर यांनी केले तर आभार हरिदास घोडे सर यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे. हे काय औषध लिहून देता?
औषध नाही, त्यांचं जे आहे ना, जे दिसतंय त्याच्यामध्ये आपले जे लहान मुलांचे दात आहेत त्यांच्यामध्ये जी काय ट्रीटमेंट करायची गरज आहे किंवा जे दातांना कीड वगैरे लागली ते याच्यावरती आपण लिहून देतो आणि त्याच्यानंतर ते त्यांच्या घरी दाखवणार आणि त्याच्यानंतर जी काही ट्रीटमेंटची गरज आहे ते क्लिनिकमध्ये येऊन ट्रीटमेंट करणार.
हां, म्हणजे आता त्यांना काय होतं हे फक्त तुम्ही पाहणार, कशाची गरज आहे.
हो, आता फक्त चेकअप आहे, आता फक्त चेकअप करतोय.
हां,
चेकअप पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावरती प्रिस्क्रिप्शन पॅडवरती जे त्यांना दातांचा प्रॉब्लेम आहे ते मेन्शन केलं जातं आणि ते मेन्शन केल्यानंतर ते क्लिनिकला येऊन तो जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करून घेतो.
ओके. किती तपासण्या झाल्या?
आतापर्यंत कमीत कमी दीडशे ते दोनशेच्या आसपास तपासणी झाली. अजून पन्नास साठ चाळीस पन्नास मुलं आहेत.
हे मोफत आहे का?
पूर्ण खर्च आता मोफत आहे. ट्रीटमेंटमध्ये पण त्यांना सवलत देण्यात आहे. आता ट्रीटमेंट जे आहे, ट्रीटमेंटला साधारणतः बाहेर जर गेलं तर एक एक साधं सिमेंट जरी भरायचं म्हणलं तर एक पाचशे सहाशे रुपये खर्च येतो. पण तेच ट्रीटमेंटचा जो खर्च आहे क्लिनिकमध्ये अर्ध्या दरामध्ये आपण हे करणार आहे.
ओके. ए कधी घेतले रे कपडे? कपडे कधी घेतले? उद्या घेतले का आज घेतले? कधी घातले तुम्ही? ए कपडे कधी घातले अंगात? कोण दिले? अरे वा, चांगले आहे का? मजा येते ना? हा, लय खुश का? अय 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 ए अरे कपडे कधी भेटले तुम्हाला? कधी घातले? आज घातले का?
नाही, काल नाही, शुक्रवारी.
ए, हा. हे कपडे चांगले आहे का? हा, छान आहेत. अरे वा.